नमस्कार. हे राजगिऱ्याचं पीठ घेतलं आहे. जेवढी भाकरी करायची असेल तेवढं घ्यायचं पीठ तुम्हाला. आता हे पीठ चांगलं ह्याच्यामध्ये थोडंसं मी चिमूटभर मीठ टाकलं आहे आणि हे मीठ टाकून आपण हे चांगलं पाणी टाकून पीठ मळून घेऊया. जसं भाकरीला भाकरी करायची असताना पीठ मळतात तसं मळायचं आहे. हे बघा, आता हे चांगलं मळून घेतलं की नंतर ह्याचे दोन गोळे करून घ्यायचे आणि थोडंसं खाली पी पीठ टाकून आपण भाकरी थापून घ्यायची. तर भाकरी थापून घेतली की तवा गरम करायला ठेवायचा गॅसवरती. आता तवा गरम झाला आहे, भाकरी आपली टाकून घ्यायची. आता भाकरी चांगली, आता पाठच्या साईडला पीठ असतं म्हणून त्याला पाणी पाणी लावायचं आणि चांगलं पाणी लावून घ्यायचं आणि नंतर आलटून पलटून भाकरी आपली शेकून घ्यायची. आता एक भाकरी झाली की लगेच दुसरी करून घ्यायची. लगेच तोपर्यंत एक बटाटा कापून घ्यायचा. बटाट्याची सालं काढून आपण बटाटा कापून त्याला दो फोडी टाईप करणार आहोत. असं त्याचे जसे तुम्हाला पाहिजे असेल तसे भाग तुम्ही करू शकता. मी लांब लांब कापले आहेत. आणि आता ही भाकरी आपली झाली आहे. तर भाकरी झाली की नंतर मग आपण बटाट्याची भाजी करायला घ्यायची आहे. ह्याच्यामध्ये आता हा बटाटा आहे बघा, असा लांब लांब फोडी करून कापून घ्यायचा. आता कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं आहे. आता त्याच्यामध्ये थोडेसे जिरे टाकलेत आणि एक मी हिरवी मिरची टाकली आहे. आता जिरे तडतडले की लगेच हिरवी मिरची टाकून घ्यायची. ही लालसर मिरची आहे ती टाकली आहे. आता हे चांगलं परतून घ्यायचं. परतून झालं की थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं. तर चवीनुसार मीठ टाकून झालं की आपली जी शे जी शेंगदाण्याची चटणी आहे जी आपण बन बनवलेली मी काल पहिल्याच्या व्हिडिओमध्ये टाकली आहे, तुम्ही बघा. जर तुम्हाला पाहिजे असेल रेसिपी तर माझे पहिल्याचे दोन व्हिडिओ बघितले तर त्यात माहीत पडेल तुम्हाला. आता ही चटणी ह्याच्यामध्ये टाकून घेतली आहे. आता हे चा टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता कापलेली थोडीशी कोथिंबीर टाकायची वरून. बस झाली आपली भा भाजी आणि मस्त भाकरी उपवासाची तयार आहे. आणि त्याच्याबरोबर थोडंसं मी गोड दही ठेवलं आहे. तर रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. मस्त उपवासाला एवढे एवढे पदार्थाची व्हरायटी आहे की काही विचारायला नको. उपवास असं वाटतच नाही आहे. हे बघा, आणि माझ्या मुलीला तर एकदम हेच झाले, मेजवानीच झाली आहे. हे बघा किती मस्त दिसते पण आणि खाण्याला तितकं टेस्टी आहे. तर तुम्ही ही राजगिऱ्याची भाकरी आणि पौष्टिक आहे, तर तुम्ही हे करून बघा. आणि माझ्या रेसिपी आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.